नमस्कार, आज तारीख आहे बारा मे दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळची साधारण पावणे सात वाजताची. आणि आज आपण आलेलो आहे साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक वडघर, जे माणगाव जिल्हा रायगड इथून साधारण सात किलोमीटर आणि तिथून हायवेपासून फाट्यापासून आज दोन किलोमीटर अशा अंतरावर आहे. आणि ह्या दिशेने गेलं तर गोरेगाव जे एक ठिकाण आहे माणगाव तालुक्यातलं, ते अवघ्या दोन किलोमीटर आहे. तर ह्या साने गुरुजी स्मारकात काय काय ॲक्टिव्हिटी चालतात, इथं कुठल्या कुठल्या <clears throat> गोष्टी आहेत आणि हा परिसर एकूण कसा आहे याची आपण आज माहिती घेण्याचा आणि सर्व गोष्टी कव्हर करण्याचा एक प्रयत्न करणार आहोत. हे आपले मित्र चिंतामणी पवार आज आपल्यासोबत आहेत.
नमस्कार. अ, सर्वांचंच
हे इथं व्यवस्थापक म्हणून काम पाहतात. चिंतामणी, काय हा परिसर नेमका किती मोठा आहे आणि काय उद्देशाने स्थापन झाला, ह्याच्या मागची कथा काय, ह्या इथंच या ठिकाणी का झाला?
ओके. अ, सर्वप्रथम सर्वांचं स्वागत अ, साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकामध्ये. अ, हा सर्व एकूण परिसर सदोतीस एकरचा आहे. अ, साने गुरुजींच्या शंभराव्या जयंतीनिमित्त असं ठरण्यात आलं की साने गुरुजींचं एक राष्ट्रीय स्मारक असावं. ही संकल्पना गजानन खातू यांनी मांडली आणि त्या- त्यांचा जन्म कोकणातला असल्यामुळे कोकणच्या परिसरामध्ये असावा हे अ, ठरवण्यात गेलं. त्यामध्ये अ, एकतर हे ॲक्टिव्हिटी बेस्ड सेंटर आहे, याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी होतात आणि ह्या परिसरामध्ये जर तुम्ही बघसाल तर एक जी- जीवनदर्शिनी आहे, लायब्ररी आहे, पद्मश्री दया पवार संदर्भ ग्रंथालय आहे ग्रंथालय आहे आणि इथं खूप साऱ्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी होतात.
मे महिन्याच्या शेवटी हा खरं तर एक ही आदर्श वेळ नाही आहे व्हिडिओ घेण्याची, कारण अर्थातच सर्व ठिकाणचं गवत सुकलेलं असतं, पानगळ वगैरे झालेली असते. पण तरीसुद्धा मुद्दामून हा व्हिडिओ मे महिन्याच्या शेवटी घेण्याचा उद्देश हाच आहे की पावसाळ्यात तर म्हणजे सहसा कुठलाही प्रदेश हा आपल्याला चांगला फ्रेशच वाटतो, प्रफुल्लित वातावरण असतं, बऱ्यापैकी हिरवं कंच वातावरण असतं. तरीही मे महिन्याच्या शेवटी हा जो परिसर आहे तिथलं वातावरण कसं आहे ते तुम्ही बघू शकता. बऱ्यापैकी इथं झाडी वगैरे आहे आणि ही पहिली इमारत दिसते, ही कशाची इमारत आहे नेमकी
हे साने गुरुजी जीवनदर्शन आहे, साने गुरुजींची लाईफ जर्नी आहे. याच्यामध्ये साने गुरुजींच्या अ, जन्मापासून त्यांचा जो काही प्रवास आहे, कर्मभूमी असेल, अ, त्यांनी लिहिलेलं पुस्तक असेल, केलेले आंदोलन असेल, अन, अ, त्यां- त्याचबरोबर पॅरला चालू असणाऱ्या अ, गोष्टी ह्यामध्ये अ, सगळ्यात दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
बघूया आपण. तर साने गुरुजी म्हणलं की आपल्याला फक्त श्यामची आई इतपतच माहिती असते, त्या व्यतिरिक्त ह्या जीवनदर्शनीमध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी दाखवलेल्या आहेत?
एकतर अ, साने गुरुजी हे अ, स्वतंत्र सेनानी होते, लेखक होते, पत्रकार होते, शिक्षक होते. अ, त्यांनी अ, वेगवेगळ्या विषयावर अ, लिखाण केलेलं आहे. तत्वज्ञानाची त्यांच्याकडं डिग्री होती. फक्त श्यामच्या आई पुरतं नाही तर साने गुरुजींनी जवळपास दोनशेच्या जवळपास पुस्तकांचं लिखाण केलेलं आहे. त्यातले एकशे सदोतीस पुस्तकं आपल्याकडं अ, लिखित स्वरूपात अवेलेबल आहेत.
त्यांनी जिथं खानदेशला काम केलं त्या ठिकाणी
जसं हे बघू शकता तुम्ही, जुने रेकॉर्ड देखील इथं म्हणजे मांडलेले आहेत बऱ्यापैकी. खानदेश एज्युकेशन सोसायटी शाळा, असहकार आंदोलन, त्याच्यानंतर पंढरपूरची मंदिर प्रवेशाची महत्त्वाची चळवळ, त्यानंतर त्यांनी भोगलेले कारावास, दांडी यात्रा, सायमन कमिशनच्या विरोधात केलेले निदर्शनं. असं म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की फक्त श्यामची आईच्या पलीकड त्यांचं जे कर्ते समाजसुधारक म्हणून जे योगदान आहे ते पूर्ण इथं पाहायला मिळतं. जीवनदर्शिनी तशी बऱ्यापैकी मोठी आहे, म्हणजे त्यांचा <clears throat> जीवनपट बघितला तर.
पंढरपूरचं सत्याग्रह.
धुळ्याच्या तुरुंगातलं इथं माहिती आहे. हा इथं पंढरपूरच्या सत्याग्रहाची पण माहिती आहे. याबरोबर वेगवेगळ्या भाषेतलं जे सकस साहित्य आहे ते अनुवादित होऊन आपल्या भाषेत यावं आणि आपलं साहित्य देखील इतर भाषेत भाषांतरित होऊन जावं यासाठी आंतरभारतीची स्थापना साने गुरुजींनी केली होती. हे देखील अतिशय महत्त्वाचं काम आहे. इथं आपल्या माहितीनुसार आंतरभारती विभाग देखील आहे, जिथे वेगवेगळे अनुवाद झालेले पुस्तकं किंवा इतर साहित्यसुद्धा उपलब्ध आहे.
इथं तुम्ही पाहू शकता साने गुरुजींचं साहित्य, कथा, कादंबरी, गोष्टी.
किती एकूण पुस्तकाची ही यादी आहे?
इथं सर्वसाधारण एकशे पंचवीस पुस्तकांची यादी आहे
ह्याच्यातले पूर्ण पुस्तकं आपल्या इथं आहे.
आपल्याकडे अवेलेबल. इकडे तुम्ही बघू शकता त्यांची पुस्तकं वेगळ्या भाषेत,
हे बघू शकता, श्यामची आई सोडून जवळपास सव्वाशे ते दीडशे पुस्तकं त्यांनी लिहिलेले आहेत.
इकडे त्यांच्या वेगवेगळ्या भाषेमधील ट्रान्सलेट झालेले पुस्तक आहेत.
आंतरभारतीचं आत्ता सांगितलं होतं तसं. आणि हे पालगड त्यांचं जन्मठिकाण.
जन्म ठिकाण पालगड येथे त्यांचं घर आहे, स्मृती भवन म्हणून जतन केले.
मग साने गुरुजींचं जन्मठिकाण हे पालगड होतं रत्नागिरी जिल्ह्यातलं.
हो,
मग स्मारक इथं करण्याचं कारण काय होतं?
याच्यामध्ये एक तर असं होतं की साने गुरुजींचं स्मारक कोकणामध्ये असं हा उद्देश होता. ती जागा जी होती ते शोधण्यामध्ये जवळपास सात ते आठ महिने लागले. रत्नागिरी असेल, राय रायगड आणि सिंधुदुर्ग या भागात जागा शोधत असताना त्यांना ही जागा सापडली की इथं मुंबई गोवा हायवेपासून दोन किलोमीटर आहे, रेल्वे स्टेशन दोन किलोमीटर आहे आणि एकाच जागी एवढी मोठी जागा भेटणं, तर ती जागा इथे भेटली म्हणून ती इथं घेण्यात आलेलं आहे. ही जागा घेण्यामध्ये जवळपास सहा सात हजार मुलांनी त्यामध्ये योगदान दिलेलं आहे. त्यांनी त्यांचा एक दिवस उपवास करून, हो, त्यांनी त्यांचा खाऊचे पैसे साने गुरुजी स्मारकासाठी दिलेत.
सहा सात हजार मुलं. हो.
आणि त्या अशा सगळ्या मुलांची आपल्याकडे नाव आहे, ज्यांनी पाच रुपये, दहा रुपये, शंभर रुपये, सगळ्या अशा मुलांचे खंड आहेत. ते शाळेत जाऊन निधी गोळा केला आणि त्यातून ही जागा घेण्यात आली. तर आपण ऑफिसकडे जाऊया, आंतरभारती बिल्डिंगकडे.
ऑफिस आणि आंतरभारतीची जी माहिती आहे ती आपण पुढच्या भागात घेऊया.